In Meen Teen, In Meen Teen, इन मीन तीनचा फंडा.
ऐश करू, मजा करू, टेन्शनला मारू डंडा. इन मीन Teen, इन मीन Teen.
आई बोली पोरीला तू डान्सर हो,
बाप बोले पोराला तू डॉक्टर हो,
पेंटर, क्रिकेटर, पायलट हो,
काहीच नाही जमलं तर नेता हो.
सारे काही confusing. Oh no no no.
Oh no no no. In Meen Teen, in Meen Teen.
नमस्कार, मी कुणाल लिमये इन मीन Teen या खास टीनेजर्ससाठी असलेल्या कार्यक्रमाच्या या भागामध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, समस्या या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे. मग त्या लहान मुलांना असतात, त्या मोठ्यांना असतात आणि तशाच टीनेजर्स नाही असतात. आणि हा कार्यक्रम मुद्दाम खास किशोरवयीन मुलांच्या समस्यांशी निगडीत आहे. असाच एक टीनेजर आज आपल्याला भेटायला आलाय, त्याचं स्वागत करूया. हाय, कसा आहेस प्रतीक?
हाय. एकदम फिट.
हम्म,
दिवसातून दोन तास सायकलिंग करतो.
सायकलिंग? अरे स्पोर्ट्स बाईकच्या जमान्यात तू सायकलिंग करतोस?
प्लीज ह्या बाईकचं नाव नका काढू. बाईकमुळे आयुष्यातून स्लिप होता होता वाचलोय आत्ताच.
काय रे, असं काय झालं होतं म्हणजे?
वेड लागला होता मला बाईकचा. आजही आठवतोय तो मला दिवस. सहा महिचा रिझल्ट होता माझा.
अहो तुम्ही घ्या. ह्या बॉलिवूडच्या हिरोईन्सना जसं गॉसिप चिकटलेलं असतं ना, तसं ह्यांच्या कानात ना सतत इयरफोन चिकटलेले असतात. अगं बाई, ह्याच्यावरनं तर अंदाजही येत नाहीये कुठलं गाणं ऐकतायत ते. अहो अहो काय काढा काढा आधी काढा कानातलं.
हे काय काय
काय चाललंय हे तुमचं?
भक्ती संगीत ऐकतो, भक्ती संगीत,
हे असं भक्ती संगीत
भक्ती संगीत होतं.
वाटेल ते सांगता.
पण केवढ्या जोराने खेचून काढलं असेल, माझं कान खेचून काढलं असतंस त्याच्याबरोबर.
काही नाही खेचून काढ, ते काय कवच कुंडल आहेत खेचून काढायला? आणि तेवढी अक्कल आहे मला.
झालं काय तुला? कशाला कशाला माझ्या मागे लागलीस? काय झालं?
मी तुम्हाला सकाळी एक काम सांगितलं होतं, केलं?
केलं मी, केलं मी मी काय केलं?
काय केलं? हम्म, सांगा सांगा.
हा, मी ते ते झाडांना पाणी घातलं मी, मगाशीच घातलं मी.
ते मी तुम्हाला काम सकाळी सात वाजता सांगितलं होतं. किती वाजता? सकाळी सात वाजता.
काय?
ते काम तुम्ही आत्ता केलंय.
हा, ते राहिलं, ते चुकून.
राहिलं म्हणजे? अहो ती ती कामं त्या त्यावेळी करायला नकोत का? तर त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं आत्ता उठा लगेच आणि दुधाखालचा गॅस घालवा.
हो हो, मला घालवला मी.
अर्ध्या तासानंतर ते दूध काय वाट बघत थांबणार होतं तुमची, शेवटी उतू गेलंच ना.
होतं ग असं कधी कधी, आता काय करणार?
कधी कधी तुमच्या बाबतीत हे नेहमीच होतं.
कसं काय?
ओरडू नका. तुम्हाला मगाशी सांगितलं होतं जा मार्केटमध्ये आणि पेढे घेऊन या, प्रतीकचा रिझल्ट आहे आज.
हो मला माहिती आहे, आठवतंय मला चांगलं, पण आधी प्रतीकला ते येऊ देत.
मग अहो येईल ना तो, आणि बघा बघा चांगले सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के तरी मिळवून येणार आहे तो.
हो हो, येईल येईल नक्कीच. अरे
बाबा बाबा बाबा, आई बाबा.
आला आला
अरे आला प्रतीक काय
आज रिझल्ट होता.
काय रे, काय रिझल्ट?
बोल, काय किती मिळाले?
बाबा नव्वद टक्के मिळाले आज.
अरे ग्रेट, सही, very good very good, congrats.
नव्वद टक्के म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा एक टक्का कमी.
हो आई. आई फक्त एकच टक्का कमी आहे ना.
एक टक्का कमी. अरे अर्ध्या अर्ध्या टक्क्याने ऍडमिशन हुकतं प्रतीक.
अरे नव्वद टक्के मिळालेत हेही नसे थोडके. तुझं दहावीचा रिझल्ट दाखवू का त्याला?
एक मिनिट, तेव्हाचा काळ, तेव्हाची परिस्थिती ही पूर्णपणे वेगळी होती. आता जग किती फास्ट झालंय, ओ केवढी कॉम्पिटिशन वाढली आहे. नाही नाही, या रेसमध्ये जिंकायचं असेल ना तर परफेक्ट व्हायलाच पाहिजे.
ह्या रेसमध्ये तर मी जिंकीनच आई, फक्त एक गोष्टीची आवश्यकता आहे मला.
लवकर सांग, मी मार्केटमध्ये चाललो, घेऊन येतो.
बाबा येताना जरा बाईक घेऊन या ना मार्केटमधून.
अरे मग काय पेढे आणतो त्याच्याबरोबर एक बाईक.
अहो
पेढ्याबरोबर बाईक? अरे काय तो काय बुंदीचा लाडू आहे का पेढ्याबरोबर घेऊन यायला?
बाबा प्लीज बाईक पाहिजे.
अरे असं काय, अरे तुला गिअरवाली सायकल घेऊन दिली ती चालव ना.
बाईक काय? हा
सायकल वगैरे आउटडेटेड झालाय बाबा, मला बाईक पाहिजे.
अरे बाबा प्रतीक लहान असतो अजून बाईक चालवायला.
हा,
पण आई मला बाईक पाहिजे, नाही तर मी हरताळ करीन, उपोषण करीन.
हरताळ करेन मग. अरे हरताळ उपोषण काय चाललंय काय याचं?
उपोषण आणि हरताळ एकत्र.
तुम्ही उगाच मस्करी करू नका, कसं बिस्स नको.
हो
तुम्ही विचारत आहे, बोला बोला त्याच्याशी.
ए बाबा, ए प्रतीक, अरे काय चाललंय तुझं?
दोन हजार बारा.
अरे वर्ष कुठलं चाललंय ते विचारत नाही, तुझं काय चाललंय?
बाबा मला बाईक पाहिजे.
अरे देवा.
हे बघ, पण त्यासाठी तू उपाशी नको राहूस रे.
हा
अरे तू काय उंट आहेस का आठ आठ दिवसांनी खायला? हो, आणि हे बघ, उपाशी राहिलास ना तर शरीराची हेळसांड होईल तुझ्या.
हा हा
तुम्हाला माझ्या शरीराची एवढी चिंता आहे तर मनाची पण चिंता घ्या थोडी.
बरं एक मिनिट, मनाची चिंता म्हणजे काय? काय काय तुझ्या काय मनात आहे सांग बरं मला.
बाईक
देवा.
अरे जरा माझा ऐक, सायकल चालव, व्यायाम पण होईल चांगला.
हा
तुम्ही मला बाईक घेऊन द्या, मी दोन तास रोज सायकल चालवीन, व्यायाम करीन.
ऐक ऐक, हे बघ तू अजून लहान आहेस बरोबर, आणि तुझ्या मित्रांपैकी तरी कुणाकडे आहे का असं बाईक बीक?
हा,
माझ्या वर्गातल्या चाकोऱ्यांकडे बाबा दोन वर्षांपासून बाईक आहे.
चाकोऱ्या, चाकोऱ्या नावाच्या मित्राशी तुझी मैत्री आहे?
अहो
हो
असल्या मित्रांशी मैत्री करताना तुला लाज नाही वाटत?
अहो अहो थांबा, उगाच कशाला चिडचिड
आणि बाईक मागतोस तू वर?
बाबा
करताय. हे बघ आत्ता आहे ना बाबा चिडलेत ना, आत्ता काही बाईक बीक नको, आपण नंतर बघू ना. आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय अरे बाईक चालवूच शकत नाहीस तू.
लायसन्स मिळत नाही.
म्हणजे काय म्हणजे काय मी अठरा वर्ष होईपर्यंत बाईक चालवायचीच नाही?
हा
Absolutely not.
आणि आणि माझ्याकडे तर आणखीन एक आयडिया आहे. हे असं बाईक बीक कुठे चालवतोस तू? चांगला शिक, मोठा हो, कुठेतरी डॉक्टर, इंजिनियर, वकील हो, आणि मस्त फोर व्हीलर घे डायरेक्ट.
मग
मला टू व्हीलर पाहिजे. आई बाबा जर मला टू व्हीलर नाही मिळाली ना मी घर सोडून जाईन.
ए, ए, बाबा तू घर सोडून जाऊ नकोस, तुला बाईक घेऊन देतो, तुझ्या पाया पडतो आता.
अरे ए बाबा ए,
तू म्हणजे आई बाबांना अगदी निक्षूनच सांगितलंस बाईक हवी म्हणजे हवीच.
हो, बाईकचा खूळ माझ्या मनात बसला होता.
हम्म.
मित्रांना तर सांगूनही मोकळा झालेलो की बाईक येणार आहे माझी,
अरे पण आई बाबा तर नाही म्हणाले होते ना?
पण मी कुठे ऐकण्याच्या मनस्थितीत होतो.
म्हणजे काय केलंस काय?
संघर्ष.
काय रे तू एकदम घर सोडूनच निघालास.
हो, राग आला होता ना मला.
अरे पण रागाचा फायदाच झाला तुला, मग बाईक मिळाली ना.
हो, बाईक तर मिळाली. काही दिवस फिरलो बाईकवरून जॉन एब्राहिम सारखा.
हम्म. नाही नाही पण शिकवली कोणी बाईक तुला? म्हणजे काही ट्रेनिंग स्कूलमध्ये ट्रेनिंग वगैरे घेतलं होतंस का मग?
छे छे, मित्रांनी शिकवली. मस्त त्यांच्याबरोबर बाईकवरून फिरायचो.
हम्म.
पण एके दिवशी मस्ती आहे ना अंगाशी आली. आई वडिलांचा का नकार होता ना हे मला पटलं खऱ्या अर्थानं.
का असं काय झालं?
एके दिवशी असंच बाईकवरून फुल स्पीडमध्ये फिरत असताना,
अरे देवा, केव्हाचा हा फोन वाजतोय. हॅलो, अरे डॉक्टर पाध्ये, नमस्कार नमस्कार, बोला. हो मी बर. कधी? अरे देवा, कसं काय? नाही हो, मला काहीच माहित नाही. अच्छा, हे आहेत का बरोबर? नाही, अजून नाही आलेत घरी. एक मिनिट, हा दरवाजा वाजतोय, मी बघते, बहुतेक आलेत. मी करते तुम्हाला फोन नंतर doctor. Thank you. Okay okay, bye bye bye. हो काय हे? अरे काय रे बाळा, आत्ता मला डॉक्टर पाध्यांचा फोन आला. कसं काय लागलं याला? हा, खूप लागलाय का? आणि तुम्ही कसे काय होतात त्याच्याबरोबर? तुम्ही बरोबर होतात, तुम्हाला नाही ना लागलेलं? तुमचा हात बीत नाही ना मोडलेला? एक वेळ तुमचा हात मोडला असता तरी चाललं असतं हो, पण माझ्या लेकाचा हात मोडला.
अगं ए, तू काय डोक्यावर पडलीयस का? काय बडबडतेस तू? जरा मला बोलायला चान्स देशील की नाही?
सॉरी.
त्याचं जांभूळ पडायला ऍक्सिडेंट झालं.
जांभूळ पाड्याला? जांभूळ पाड्याला ऍक्सिडेंट झाला?
जांभूळ पाडा म्हणजे काय ऑस्ट्रेलिया नाही, जांभूळ पाडायला ऍक्सिडेंट झालाय. जांभूळ पाडा इकडे नाक्यावरती. मी बाजूच्या सलूनमध्ये होतो, मला दिसलं, मी लगेच धावत गेलो आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. हे बघ, फ्रॅक्चर झालंय.
बरं बाई. अरे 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 अरे
डॉक्टर म्हणाले दोन महिने तरी लागतील रिकव्हरीला.
अरे देवा, हे खूप दुखतंय का रे बाळा?
हो आई खूप दुखतंय.
अरे गाढवा, मग हळू चालवायची ना, हळू चालवायची ना बाईक.
मला कशाला मारते?
तुम्हाला कुठे त्याला मारतीये,
ते बघते त्याच्याकडे, हात माझ्याकडे करते म्हणून मला मारणार आहेस?
मग त्याच्यापर्यंत हात पोहोचणार आहे का? नाही हो, सॉरी.
प्रतीक, हे सगळं कशामुळे झालं माहितीये तुला? हे या वयात बाईक चालवल्यामुळे झालंय. ज्या वयात तुला कळत नाही कशी बाईक चालवायची, फक्त मित्र सांगतात म्हणून ठरा ठरा बाईक नेऊन रस्त्यावरती फिरवत राहायची.
हम्म,
फॅशन आहे ना, फॅशन, बाईक पाहिजे. अरे अजून निर्णय घ्यायची क्षमता नाही आहे तुझ्यात, तेवढी मॅच्युरिटी नाही, आणि तू बाईक कसल्या चालवतोयस? हे बाईक चालवायचं वय नाहीये तुझं. योग्य वयात बाईक चालव ना तू. आम्ही कुठे तुला नाकारलंय?
बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे सगळं हे जे झालंय ते त्याच्यामुळे झालेलं आहे. आणि हे आज आज वाचलास, उद्याचं काय?
बाबा उद्यापासून अशी वेळ नाही येणार.
म्हणजे
आता बाईकला बाय बाय.
हम्म,
बाय. ऐकलंस?
ऐकलं बाय.
बाय ऐकलं? Bye bye.
Bye bye.
Very good.
ओ बाबा लागलं.
अरे तिकडे लागले ना, मी इकडे मारायला काय हरकत आहे?
ओ बाबा दुखतंय पूर्ण बॉडीमध्ये.
काय आलं? अरे तिकडे लागलंय ना, मग इकडे मारलं तर काय हरकत आहे?
अहो नको.
नको काय, चहा घेऊन ये जा. Very good.
चला, म्हणजे अशा तऱ्हेने तुला तुझी चूक कळली.
कळली कळली म्हणजे काय, कायमचीच कळली. आता मॅच्युरिटी येईपर्यंत तर बाईकपासून लांब.
खरंय. नाही, खरंच या वयामध्ये सगळ्यांनीच वेगाचा मोह टाळायला हवा. पण या बाबतीत तुला विस्तृत मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याकडे आले आहेत प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बर्वे. या डॉक्टर, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
बसा. डॉक्टर, आमच्या या मित्राला वेगाचं वेड आहे, म्हणजे बाईक रेसिंगचं.
बोला. हम्म. वा. <laughs>
त्यामुळे अनेक प्रॉब्लेम्समध्येही तो अर्थातच सापडलेला आहे. जरा याला मार्गदर्शन करा फक्त.
फास्ट आणि फ्युरियस.
हा.
<laughs> धूम टू थ्री फोर. <laughs> प्रतीक, तू केवळ हा खरंच खरंच प्रतीक आहे हं. म्हणजे हा त्या तरुण माणसांचा प्रतीकच आहे. <laughs> प्रतीक, तू म्हणालास की तुझ्या तुझी चूक कळली आहे आणि आता तू परत मॅच्युअर होईपर्यंत बाईकला बाईककडे बघणार पण नाहीस.
हो. नाही.
चांगली आहे तुझी प्रतिज्ञा, चांगली आहे. <laughs> पण मला शंका आहे. हां, मला शंका अशी आहे की याला आपली चूक कळली म्हणजे काय कळली आहे? म्हणजे बाईकपासून दूर राहणं हीच फक्त ही चूक आहे की आणखीन काही चुका झाल्या आहेत तुझ्याकडनं?
हो, चुका झाल्या इन अ सेन्स कसं मी कसं फास्ट चालवतो बाईक खूप जास्त आणि काही म्हणजे कोणाला पुढे जायला नाही द्यायचं आहे मला.
हम्म, हम्म, हम्म.
मला पुढे राह राहावंसं वाटतं नेहमीच म्हणून.
हम्म.
आणि पण ते रॉंग होतं.
म्हणजे तुझी चूक म्हणजे तुझी चूक ही आहे की तू बाईक फास्ट चालवतोस, त्याच्या मागे काहीतरी मनामध्ये चालले मनोव्यापार असतो. तो म्हणजे रस्त्यावर कोणतेही व्हेकल दिसलं जे वेगाने चाललंय की त्याच्या पुढे आपण गेलं पाहिजे, त्याला कसं पण ओव्हरटेक केलं पाहिजे. मग ती गाडी कोणती आहे, मोटरसायकल आहे, कार आहे, काय आहे, याचं भान राहत नाही.
हो.
आणि काय दिसतं, मी पुढे असलो पाहिजे. ही चूक आहे ना.
हो.
म्हणजे जिथे कॉम्पिटिशन करायला नको तिथे कॉम्पिटिशन करण्याची गर स्पर्धा करण्याची गरजच नाही आहे. बरोबर आहे. आपल्या स्पर्धेत भाग घ्यायचा असेल ना तर शुमाकर होऊन जावं,
हो.
हम्म.
म्हणजे त्या त्या स्पर्धेत भाग घेतो, पण रस्त्यावरच्या स्पर्धेत नको.
हम्म.
ती स्पर्धाच नव्हे, ते फक्त आपल्या सोयीकरता आणि समाधानाने आणि सेफली चालवणं खूप महत्त्वाचं आहे. एवढंच एक फक्त उद्दिष्ट आपलं गाडी चालवताना असतं, या पलीकडे काही नसतं. आता एक मी तुला प्रश्न विचारतो प्रतीक, तू फास्ट चालवतोस मोटरसायकल कारण तू जिथे पोचायचं असतं त्याच्या आधी वेळेवर निघतच नाहीस.
हो, विचारा.
तू उशिरा निघतोस. जेव्हा पोचायचं तेव्हा हा साहेब घरातनं बाहेर पडतात. एकची अपॉइंटमेंट असेल तर एकला बाहेर पडतो. नॅचरली त्याला फास्ट चालवावीशी वाटते गाडी, खरं की नाही?
हो. हो, एकदम.
आणि आई वडील खूप वेळा म्हणत असतात ना, अरे प्रतीक उठ, तुला जायचं आहे, पाच मिनिटांनी पाच मिनिटांनी, होतं की नाही असं?
होतं होतं, खूप वेळा होतं.
<laughs> त्याला पकडलाय आपण.
<chuckles>
<laughs> पण या चुकेकरता त्याला शिक्षा नाहीये, कारण त्याला आपली चूक कळली आहे.
हम्म.
पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रतीक,
हम्म.
हं.
समजा ॲक्सिडेंट काही झाला असता, तू काही निकामी झाला असतास, तर तुझ्या आयुष्य आई वडिलांच्या पुढे काय चित्र निर्माण झालं असतं सांग पाहू. कसं आयुष्य काढलं असतं त्यांनी,
हो, खूप खूप दुःखी झाले असते आणि मी एकुलता एक असल्यामुळे.
हम्म.
कसं आयुष्य त्यांचं होईल, काळवंडलेलं पूर्णपणे. आणि प्रतीक हे पण लक्षात घ्यायचं की तू कॉम्पिटिशन केलीस आणि तू व्यवस्थित बाहेर आलास त्यातनं, ही काही फारसा त्रास न होता तू बाहेर पडला. परंतु हा यातनं बाहेर पडला, पण आणखीन एखाद्या गाडीला धक्का लागला आणि पलीकडच्या गाडीतल्या माणसाला काही झालं, त्याला अपघात झाला, मृत्यू आला, तर त्याला आपण कसे जबाबदार होतो ना?
हम्म.
ही पण चूक आहे.
हो.
म्हणजे खरं म्हणजे आपली चूक झाली आणि आपल्याला काहीतरी शिक्षा मिळाली, पण कोणाची काहीच चूक नसताना सुद्धा रस्त्यावरच्या ॲक्सिडेंटमध्ये माणसांचे जीव जातात आणि अपघात होतात आणि कायमचं जायबंदी व्हावं लागतं. याचं भान कोणी ठेवायला पाहिजे?
आम्हीच टीनेजर्स आता चालतं.
आपलं नाव इन मीन टीन आहे ना, <laughs> त्याचा हा प्रतीक आहे.
हां. <laughs> हम्म.
तर ह्या चुका मला वाटतं आपल्याला कळल्या पाहिजेत आणि एकदा चुका कळल्या की आपण फक्त रिपीट करायच्या नाहीत.
हो हो, नक्कीच.
मित्रांनो, आता डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे म्हणजे प्रतीकला चूक कळली होती असं त्याला वाटत होतं, पण ती नक्की काय होती ही त्याला तरीही कळली नव्हती. एकच आयुष्य मिळालंय, ते खूप मोलाचं आहे आणि आयुष्याच्या रेसमध्ये जिंकायचं असेल तर वेगावर नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं आहे, असा मोलाचा सल्ला आज डॉक्टरांनी आपल्याला दिलाय. प्रतीक आणि आपल्या सगळ्या ऑडियन्सतर्फे डॉक्टरांचे आभार.
नमस्कार.